त्यांनी पंचाला लात मारणं, शिवीगाळ करणं, की शिवराजला 3 वर्षासाठी आम्ही या स्पर्धेतून सस्पेंड केलं. त्याला कुठेही खेळता येणार नाही. त्याला 3 वर्ष स्पर्धेमध्ये दोघांनाही खेळता येणार नाही. आज जे सेमीफायनलची कुस्ती झाली गादीवर, त्यामध्ये शिवराज राक्षे आणि मोहोळ यांच्यामध्ये कुस्ती झाली आणि पंचांनी जो निर्णय दिला होता, आणि पंच हे इंटरनॅशनल पंच राहते, बाहेर देशात बी पंचाचं काम करून ते आले आहे.
तो खाली आहे ना कॅमेरा, मोबाईल खाली घ्या ना सर.
पंचाचा निर्णय बरोबर होता, पण जे खेळाडू वृत्तीनं खेळायला पाहिजे ते यावेळी दिसलं नाही. त्यांनी पंचाला लात मारणं, शिवीगाळ करणं हे काही एका खेळाडूला शोभण्याजोगतं नाही आहे. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी निर्णय घेतला की शिवराजला 3 वर्षासाठी आम्ही या स्पर्धेतून सस्पेंड केलं, त्याला कुठेही खेळता येणार नाही. त्याचप्रमाणे फायनलमध्ये महेंद्र गायकवाड आणि मोहोळ यांच्यामध्ये जी कुस्ती झाली होती, त्यांनी कुस्ती खेळत असताना हाफ टाईममध्ये पंचासोबत वाद केला, शिवीगाळ केली, आमच्या कार्याध्यक्षाला सुद्धा अरेरावीची भाषा वापरली. हे न शोभणार आहे का खेळाडूला? त्याच्यामुळे त्यांनासुद्धा आम्ही 3 वर्षाचा सस्पेंड केलं. त्याला 3 वर्ष स्पर्धेमध्ये दोघांनाही खेळता येणार नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.